जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. त्रैलोक्या माझारी एक विठाबाई सुंदरी हो, पुंडलिका कारणे उभी तिष्ठत भीमातिरी हो. उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो. गोंधळ्या माझारी एक पुंडलिक नेटका हो, घातला गोंधळ विठाई दाविली तिन्ही लोका हो. उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो. वधून सहस्रार्जुन कैसी आणिली कामधेनू हो, कीर्ती चराचरी तुझला ध्याती ब्रह्म विष्णू हो. उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो, उठो उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो. गोंधळ घालीत गेला कैसा रावणाचे घरी हो, शरणागता रक्षिले वदियले दश शिरा हो. उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो. करोनी गोपाळ काला गोंधळ घाली वेणू नादी हो, गोपिका सहित सवे गोपाळांची मांदी हो. उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो.
आषाढी कार्तिकी तुझा गोंधळ वाळवंटी हो, येती सनकादिक गरुड टक्के यांची दाटी हो. उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो. नामयाचा विठा कैसा गोंधळी नेटका हो, नामयाचा विठा कैसा गोंधळी नेटका हो. वडिलांची विठाई कुलस्वामिनी अंबिका हो, वडिलांची विठाई कुलस्वामिनी अंबिका हो. उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो विठाबाई माऊलीचा हो. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी आणि पांडुरंगरायाचे प्रेमभांडारी नामदेवरायांचा 7 चरणांचा गोंधळपर प्रकरणातील हा अभंग आहे. आणि ह्या अभंगात विठाबाई आई माऊली तिचा जय जयकार इथे मांडतायत. जगातील एकमेव असा देव ज्या देवाला फक्त बाप नव्हे तर माऊली सुद्धा संबोधलं जातं, असा हा पांडुरंग विठ्ठल हा फक्त त्या भक्तांचा कैवारीच नसून तर तो माऊलीही आहे. आणि म्हणून माऊली सुद्धा म्हणजे ज्ञानोबाराय काय म्हणतात की अर्ध नारी नटेश्वरी जो पुरुष तोची नारी तेवी मी चराचरी माताई होय. म्हणजे भगवंत हा आईची भूमिका देखील बजावतो, फक्त वडिलांचीच भूमिका बजावतो असं नाही, तर त्याच्या भक्ताप्रती तो माऊली होतो. आणि म्हणून नामदेवराय ते म्हणतात त्रैलोक्या माझारी एक विठाबाई सुंदरी हो. त्रैलोक्यात जर कोण सुंदर आहे तर माझी आई ही सर्वात सुंदर आहे. कोण? तर विठाबाई. आणि ती कशी सुंदर आहे, का सुंदर आहे, तर पुंडलिका कारणे उभी तिष्ठत भीमातीरी हो. त्या पुंडलिका रायाच्या करता तिष्ठत भीमातीरी हो. तिष्ठत असं इथे संबोधलेलं आहे, म्हटलेलं आहे का? कारण भगवंत जे तिथे उभे आहेत ते स्वतः नव्हे तर ते संतांमुळे तिथे उभे आहेत. पुंडलिक रायाने मागितलेल्या वरासाठी. पण इथे असा अर्थ होत नाही की ते पुंडलिक रायासाठीच तिथे उभे आहेत, त्यांनाही तेच भक्तांना द्यायचं होतं भगवंताला. आणि ते देत असताना अनायासे जेव्हा भक्ताकडूनच त्या भगवंताला मागणी येते तर त्याला आणखीन ती गोष्ट करावीशी वाटते आणि म्हणून भगवंत तिष्ठत महाद्वारी असं म्हटलेलं आहे. उदो बोला उदो विठा बाई माऊलीचा हो. उदो ह्या शब्दाचे वेगवेगळे अर्थ आहेत. त्यातला एक म्हणजे जय जयकार. आपण म्हणतो ना जय जयकार असो, तर इथे जय जयकार कोणाचा करतात नामदेवराय? तर त्या आईचा जय जयकार करतात, त्या विठाबाई माऊलीचा जय जयकार करतात. दुसऱ्या चरणामध्ये <clears throat> Namdevraya म्हणतात की गोंधळ्या माझारी एक पुंडलिक नेटका हो. नेटका म्हणजे तोच चांगला आहे, तो गोंधळ घालण्यात तरबेज आहेत आणि त्यांनी गोंधळ घातलाय. कसला गोंधळ घातलाय? घातला गोंधळ विठाई दाविली तिन्ही लोकाहो. त्यांनी गोंधळ कसला घातलाय तर ही जी विठाई माऊली आहे ही त्यांनी स्वतःसाठी न ठेवता त्यांनी तीही तिन्ही जगाला ती काय केली आहे, उघडी करून दिली आहे. की यारे यारे लहान थोर भलते याती नारी नर सर्वांनी या, आणि सर्वांनी येऊन काय करा तर आपला उद्धार करून घ्या. मी तुमच्यासाठी त्या भगवंताला इथे उभा करून ठेवलेला आहे. तिसऱ्या चरणामध्ये ते म्हणतात की वधून सहस्त्रार्जुन कैसी आणली कामधेनू हो, कीर्ती चराचरी तुझला ध्याती ब्रह्म विष्णू हो. आता सहस्त्रार्जुनाला कोणी वधलं तर परशुराम. परशुराम हा कोणाचा अवतार आहे? विष्णूचा अवतार. आणि परशुरामाने काय केलं तर सहस्त्रार्जुनाचा वध केला. त्याला सहस्त्र बाहू होते आणि त्याला वधलं कारण की त्यांनी त्यांच्या वडिलांना मारलं होतं आणि म्हणून त्या सहस्त्रार्जुनाला चा वध केला आणि काय केलं तर त्या कामधेनूला परत आणलं आणि त्यांची चराचरी ही भगवान विष्णूची कीर्ती जी आहे ती चराचरामध्ये पसरली आहे. पण इथे <clears throat> महत्त्वाचं काय आहे तर परशुराम हा चिरंजीव अवतार आहे. चिरंजीव अवतार असून आपण त्या परशुरामाचं पूजा अर्चा आपण तशी करत नाही. का? कारण की तो चिरंजीव आहे. म्हणून आपण काय करतो तर आपण आवाहन करतो त्यांचं. आणि म्हणून ते म्हणतात की त्याची कीर्ती जी आहे ती चराचरी कोण ध्यात? ब्रह्मविष्णू. चौथ्या चरणात नामदेवराय म्हणतात, गोंधळ घालीत गेला कैसे रावणाचे घरी हो. म्हणजे हा भगवंत गोंधळ घालत कुठे गेला? सगळ्या वानर सेनेला घेऊन त्या लंकेमध्ये गेले. शरणागता रक्षियले वधियले दशशिरा हो. शरणागत कोण? बिभीषण. जो शरणागत आला त्याला त्याचं रक्षण केलं. आणि कोणाला वधलं तर दशशिरा, रावणाचा वध केला. पाचव्या चरणामध्ये करोनी गोपाळ काला गोंधळ घाली वेणू नादी हो. या भगवंताने गोपाळ काला केला आणि गोंधळ घातलेला आहे. आता गोपाळ काला म्हणजे काय की सर्वांची शिदोरी एक करून तिथे काला करणे म्हणजे काय, तर सर्वांची वेगवेगळी जी मनं आहेत त्या मनांना जिंकणं, एकत्र करणं आणि स्वतःमध्ये समाविष्ट करणं आणि तो गोंधळ घालणं. कारण की प्रत्येक भक्ताची मनं वेगळी असतात, पण ती मन ज्या वेळेला आपण त्या भगवंताला अर्पण करू त्याच वेळेला तो भगवंत तृप्त होणार आहे. आणि म्हणून त्यांनी तो गोंधळ कसा घातला? वेणूनादी. करोनी गोपाळकाला गोंधळ घाली वेणूनादी हो. गोपिका सहित, म्हणजे नुसतं गोपांना, गोप जे होते त्यांनाच नाही तर गोपिका सहित सर्व गोपाळांची मांदी, ह्या सर्वांना एकत्र करून त्याने गोंधळ घातला. आणि सहाव्या चरणामध्ये नामदेवराय परत पंढरीत येतात आणि म्हणतात की आषाढी कार्तिकी तुझा गोंधळ वाळवंटी हो. आता हा गोंधळ कोण घालतात तर संत महंत हे सगळे कुठे गोंधळ घालतात? आषाढी कार्तिकीला वाळवंटात. सनकादिक गरुड टक्के यांची दाटी हो. सगळे सुरवर, सनकादिक, नारद सर्व येऊन काय करतात की त्या पुष्पाचा वर्षाव करतात त्या भगवंतावरती. का? कारण तिथे त्यांनी जो गोंधळ घातलाय कसला? भक्तीचा गोंधळ घातलेला आहे. वाळवंटात कसला गोंधळ घातलाय की भक्ती कशी करावी, आणि ते दाखवणारे वाळवंटात कोण आहेत तर आमचे पुंडलिकराय. आणि म्हणून आषाढी कार्तिकी तुझा गोंधळ वाळवंटी हो, येती सनकादिक गरुड टके यांची दाटी हो. गरुड टक्के जे संत येतात ते काय करतात की गरुड टक्के म्हणजे जी गरुडाची पताका असते ती मिरवतात तुझ्या पुढे. <clears throat> एवढंच नव्हे तर हनुमंतरायाची पताका असते, त्याला गरुड टक्के असतात, पताका असतात. तर हे मोठा गोंधळ घालतात आणि सांगतात, बघा हाच आमचा कैवारी आहे, हाच आमचा मायबाप आहे आणि हाच आमचा कोण आहे, रक्षणकर्ता आहे, आणि हाच आमचा कोण आहे तर माता पिता बंधू भगिनी सर्व हाच आहे. आणि म्हणून नामदेवराय शेवटच्या चरणामध्ये असं म्हणतात की नामयाचा विठा, नामयाचा विठा कैसा गोंधळी नेटका हो. म्हणजे हा जो विठ्ठल आहे, विठा विठा या नावाने संबोधलेला इथे नामदेवरायांनी एवढी जवळीक साधलेली आहे त्या भगवंताशी की सख्य म्हणतात ना, की त्या भक्तीची ही तुलना करता येईल आपल्याला. नामयाचा विठा कैसा गोंधळी नेटका हो, की त्यांनी हा जो जाणत असून, जाणता असून नेणता झालेला आहे आणि हा गोंधळ घातलेला आहे. तो जाणतो पण न जाणल्यासारखं, म्हणजे मला हे काही माहीत नाही, हा सगळा गोंधळ कोण घालताय तर हे माझे भक्त, माझे संत हे गोंधळ घालतायत असं तो म्हणतो. आणि नामदेवराय काय म्हणतात की वडिलांची विठाई कुलस्वामिनी अंबिका हो. म्हणजे ते म्हणतात की इथे माझी जी कुलस्वामिनी आहे अंबिका, ती दुसरी तिसरी कोणी नसून हा पांडुरंगच आहे, दुसरं कोणी नाही. कारण की शक्ती त्या ही जी शक्ती आहे, जी आता आपण म्हणतो की माया आहे, ही निर्माण कुठून झालेली आहे? त्या भगवंतापासून निर्माण झालेली आहे. आता भगवंतापासून जर ती निर्माण झालेली आहे तर मग त्या मायेला भगवंताने वेगळं का केलेलं आहे? आता भगवंताने वेगळं केलेलं आहे कारण भगवंतापर्यंत पोचण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, आपलं जे नामचिंतन आहे ते आपल्याला फिल्टर म्हणतात त्याला, फिल्टर करून पुढे आपल्याला जावं लागतं. ते फिल्टर करण्याची जागा कोणती आहे तर मायेची आहे. आणि माया कोण आहे तर ही अंबिका आहे. म्हणजेच कोण, ती कुलदैवत आहे, ती कुलस्वामिनी आहे. आणि म्हणून जर आपल्याला त्या भगवंतापर्यंत जर जायचं असेल तर ह्या कुलस्वामिनीचा जर आपल्याला आशीर्वाद असेल, ती जर अनुकूल असेल तर सहज आपण त्या भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. ज्याची जी कुलदैवत असेल ती त्याला सहाय्य हवी. जर ती सहाय्य असेल तर तो भगवंत त्याच्याकडे युगानुयुग म्हणा, पिढ्यानपिढ्या म्हणा किंवा वंशम परंपरेने तो भगवंत त्या भक्ताजवळ उभा राहतो. ह्या अभंगाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे एकाही चरणामध्ये नामदेवरायांनी कुठच्याही संताचं किंवा कोणत्याही अवताराचं किंवा भगवंताच्या नामाचा उल्लेख केलेला नाही. लक्षात घ्या, एकाही जेवढेही 7 चरण आहेत एकाही चरणामध्ये कोणत्याही संताचा, कोणत्याही पहिल्या चरणापासून जर आपण पाहिलं, फक्त पुंडलिक रायाचं इथे पहिल्या चरणामध्ये आहे, पण दुसऱ्या चरणामध्ये जर आपण पाहिलं तर गोंधळा माझारी एक पुंडलिक नेटकाहो, घातला गोंधळ विठाई दाविली तिन्ही लोका हो. फक्त पुंडलिक राय आणि विठ्ठल. वधूनी सहस्त्र अर्जुन, कोणाचा कोणी केला त्याचा उल्लेख नाही. गोंधळ आपल्याला माहिती आहे कोणी केला ते. गोंधळ घाली तर गेला कैसे रावणाचे घरी गो, कोण? प्रभू रामचंद्राचं नाव नाही आहे इथे. <clears throat> पाचव्या चरणामध्ये करुणी गोपाळकाला गोंधळ घाली वेणू नादी हो, इथे भगवान श्रीकृष्णाचं नाव नाही आहे. त्याच्यानंतर <clears throat> Ashadhi Kartiki तुझा गोंधळ वाळवंटी हो, इथे कोणत्याही एका संताचं नाव नाही आहे. म्हणजे नामदेवराय हे जर आपण पाहिलं तर इथे हा गोंधळाची रचना करत असताना सर्वांचा, ह्याचं त्याचं कोणाचं करू तर कोणाचंही नाही करता अगदी सर्वनामाप्रमाणे सर्वांचं समाविष्ट नामदेवरायांनी ह्या अभंगात केलेलं आहे. आणि त्या विठाईला, त्या विठाई माऊलीला की ती माझी जगतजननी आहे, ती ह्या त्रैलोक्याची माऊली आहे, हे स्पष्ट केलेलं आहे. माऊली रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.